पूर्व प्राथमिक विद्यालयाचा पस्तीसावा पारितोषिक वितरण समारंभ आहे. म्हणजे गेली पस्तीस वर्ष ही शाळा, ह्या शाळेचे संस्थापक, शिक्षक इतकी एफर्ट घेऊन ह्या विद्यार्थ्यांना एवढं इथपर्यंत आणलं आहे. गेली पस्तीस वर्ष आपल्या घरात आपण विचार करा, एखाद्या लहान मुलाला आपण पाच मिनिटं म्हटलं की बाळा हे काम कर, की बाळा इथे बसून अभ्यास कर, तर ते बाळ आपलं किती ऐकतं. पण गेली पस्तीस वर्ष त्यांच्यात इतका पेशन्स आहे की ते पस्तीस वर्ष एवढा वर्ग चालवतात. एका वर्गात जवळजवळ पस्तीस ते चाळीस विद्यार्थी दोन शिक्षिका म्हणून सांभाळतात. आपल्याला आपल्या घरातलं एक मूल फक्त अर्धा तास एका ठिकाणी बसवून बघा, ते आपलं किती ऐकतं. पण तेवढी मेहनत त्यांच्यावरती, तेवढे संस्कार, तेवढे जडणघडण, हे एक ते सहा वयोगट हे खूप नाजूक वयोगट असतात. मुलं इनोसंट असतात, निरागस असतात. त्यांना समाजाची किंवा काय चुकीचं आहे, काय वाईट आहे, कोण व्यक्ती चांगला आहे आणि कोण व्यक्ती वाईट आहे ह्याची समज अजिबात नसते. हा एक असा वयोगट आहे जेव्हा तुमच्या जेवणाच्या सवयी, जेव्हा तुमची भाषा, जेव्हा तुमचे टॉयलेट हॅबिट्स हे सगळे बनत असतात. आणि ते सगळं इथे फक्त आपण शाळेत मुलगा सोडला म्हणून आपली जबाबदारी संपत नाही, तर तेवढी पूर्ण जबाबदारी इथे शिक्षक वर्ग, पूर्ण संस्थापक हे सगळे घेऊन आतापर्यंत पार पाडत आहेत. आ-, काल माझ्या इन्स्टिट्यूट मधल्या दोन स्टाफ नर्सच्या, अ, मुलं इथे शाळेत शिक्षण घेत आहेत. मला माहित आहे की त्यांना त्या मुलांकडे लक्ष द्यायला किती वेळ असतो, पण त्यांची मुलं आज ह्या शिक्षकांमुळे आणि ह्या संस्थेमुळे खूप चांगली डेव्हलप झाली आहेत. ह्या शाळेबद्दल मला सिस्टर नेहमी सांगतात की खूप चांगलं शिकवतात. आमच्या ओमला शाळेला जायच्या अगोदर साधा लिहिता वाचता एबीसीडी येत नव्हतं, पण आता त्याला खूप चांगल्या प्रकारे येत आहे. आणि वयाच्या चौथ्या वर्षी त्याने खूप चांगला डान्स परफॉर्म केला. म्हणजे आता आपल्याला जर सांगितलं स्टेजवरती जाऊन चार वाक्य बोल, तर आपल्याला ते कदाचित जमणार नाही, पण इतक्या लहान वयात त्या मुलांकडून त्या स्टेप्स लक्षात ठेवून करून घेणं हे सुद्धा याच्यात मला वाटतं शिक्षकांचं खूप मोठं कौशल्य आहे. आणि मी सगळ्या पालकांचं आणि सगळ्या मुलांचं खूप, अ, म्हणजे धन्यवाद मानते की त्यांनी ह्या शाळेला निवडलं, ज्यांनी विश्वास ठेवून ह्या मुलांना शा-, शाळेत पाठवलं आणि तेवढीच मेहनत घेऊन शिक्षकांनी त्यांना त्यांचं मौलाचं मार्गदर्शन दिलं. मी खूप खूप, अ, म्हणजे त्याच्याबद्दल आनंद व्यक्त करते आणि अशाच प्रकारे ही शाळा चालत राहावी आणि अशाच प्रकारे खूप मोठे मोठे वार्षिक स्नेहसंमेलन व्हावे ह्याच्यासाठी मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. मला प्रमुख पाहुण्या म्हणून बोलवलं त्याच्याबद्दल मी शाळेचे आणि व्यवस्थापनाचे आभार मानते. Thank you, धन्यवाद.